करायचे आणि आम्ही
हां, भाजणार नाही ना? मोठा आकार भाजणार.
पण फक्त पनवेल फेस्टिवलसाठी आता लास्टचे तीन दिवस बाकी आहेत, त्याच्यावर एक स्पेशल ऑफर आहे, तर तुम्हाला ती ऑफर क्लेम.
लय भारी लय भारी, खायला तरकारी भाव सरकारी.
हां हां,
मकई पान है, सब दस रुपए पाव है, कोई भी ले जाओ.
दस रुपये पाव. केवी आणि बदामचा हलवा हा टेस्ट करतो आपण.
बघा इकडे बघा, लोणचे बघा, लोणचे बघा, डस्की.
कोणत्याही दोन वस्तू तीनशे रुपयाला मिळतील.
आता चालू करत असाल तर ऑन the spot असे छान छान असे गिफ्ट आहेत तुमच्यासाठी सर.
चला करू चालू. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश तुमचं स्वागत करतो श्री मंगेश काळे यूट्यूब चॅनलवरती. आता रोटरी चा जो इथे एक मेला भरलेला आहे, खांदेश्वर या ठिकाणी मेला भरला आहे आणि तिथं आपण आता सध्या आलेलो आहे. पनवेल महोत्सव दोन हजार चोवीस हा साधारणतः एकोणतीस तारखेपर्यंत आहे आणि आज तारीख आहे तेवीस चोवीस, आज तारीख आहे, माफ करा, सव्वीस तारीख आहे, तीस तारखेपर्यंत हा मेला आहे. तर आता आपण आज चाललो आहे मेला बघायला. बघू शकता मकरंद अनासपुरे आलेले आहेत, लाईव्ह त्यांच्या इथे चाललेलं आहे त्यांचं स्पीच आणि इथून एंट्री आहे आपल्याला. इकडे पाळणे वगैरे भरपूर आहेत. तर आता चला आपण आतमध्ये जाऊया आणि हा मेला एन्जॉय करूया. चल मार मार. ह्याला तिकीट नाही ना? किती अकरा टायमिंग आहे ना शेवटचं? अच्छा, ॲक्च ॲक्च्युली याचं टायमिंग आहे सका संध्याकाळी सात ते रात्री अकरापर्यंत याचं टायमिंग आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर गणपती बाप्पाचं आपल्याला मूर्ती बघायला भेटते त्यां.
सूरजनी विनोद केला. आता जरा मी खात्या पित्या घरचा वाटू लागलोय, नाही तर पित्या घरचा होतो.
चला,
मेरे आने तलक जिंदा रखना. अब्दुल भर दे पेटी में और भेज दे मूसा के पास. आज को अपना आदमी भेजा, कल बोलेगा एरिया छोड़ के जा. धंदे के उसूल नहीं समझ. त्यांच्या आवाजाला बेस खूप आहे, माझ्या आवाजाला तो नाही आहे.
गर्दी तशी एवढी काय ब- की काल ख्रिसमस होता त्याच्यामुळं आज गर्दी कमी आहे.
या तुमच्या जवळ येतो.
काल ख्रिस तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आता काय काय इथे आलेलं आहे. चला, तर इथे प्रॉपर्टीचं काहीतरी आलं आहे.
हे कुठलं आहे? सक्षम रियालिटीज. इकडे पटेल ज्वेलर्सची ॲड लागली इकडे. आणि इथे काहीतरी सेल्फी स्टँड आहे बघा, ह्याच्यावरती उभं राहायचं आणि ते गोल गोल फिरतंय ना. आणि इथे मला वाटतं काय आहे हे कॅलेंडर घेऊया,
फुकट आहे का? फुकट आहे का?
फ्रीमध्ये आहे ना? फ्री आहे ना. पटेल ज्वेलर्सचं कॅलेंडर भेटले आपल्याला फ्रीमध्ये. चला,
या ना सर, आपल्याकडे मंथली सेव्हिंग स्कीम आहे, धनलक्ष्मी स्कीम.
काय आपल्याकडे?
मंथली सेव्हिंग स्कीम आहे, धनलक्ष्मी स्कीम. एक हजारापासून स्टार्टिंग आहे सर.
अच्छा,
फक्त तुम्हाला दहा महिने पैसे भरायचे.
हां,
अकरा महिन्यामध्ये पटेल ज्वेलर्सकडून तुम्हाला सेव्हन्टी फाय पर्सेंट अमाऊंट दिली जाईल.
अच्छा
यामध्ये सर तुम्हाला परचेस करायचे गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये किंवा डायमंडमध्ये सर.
अच्छा, म्हणजे दहा म्हणजे एक हजार भरायचे आपल्याला किती?
दहा महिने सर. अकरा अकरा महिन्यामध्ये पटेल ज्वेलर्सकडून तुम्हाला साडेसातशे रुपये बोनस दिला जाईल.
दहा महिने भरायचे. हां, आणि अच्छा
बारा महिन्यामध्ये तुम्हाला येऊन परचेस करायचे, गोल्डमध्ये करा, सिल्वरमध्ये करा किंवा डायमंडमध्ये पण करू शकता.
अच्छा, म्हणजे आप आपण हे कधी म्हणजे अकरा महिन्यामध्ये घेऊ शकतो ना पैसे?
हो हो
साडेसातशे रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटतील त्याच्यामध्ये.
हां. पण जर इथे तुमची अमाऊंट वाढत आहे तर इथे तुमचा बोनस पण वाढतोय सर.
अच्छा
जर इथे तुम्ही दोन हजार भरता तुम्हाला दीड हजार रुपये मिळतील.
अच्छा
जरी तुम्ही दहा हजार भरता तर तुम्हाला साडेसात हजार रुपये बोनस दिला जाईल.
अच्छा, ठीक.
यामध्ये तुम्ही गोल्डमध्ये करा, सिल्वरमध्ये करा, डायमंडमध्ये करा, कशातही करू शकता परचेस.
हां, अच्छा,
प्लस जर तुम्ही ज्यावेळेस येता शॉपला त्यावेळेस जी मेकिंग लागते त्यामध्ये ना ट्वेंटी पर्सेंट बेनिफिट दिलं जाते सर.
हं, हं, अच्छा.
हां, प्लस आत्ता चालू करत असाल तर ऑन the spot असे छान छान असे गिफ्ट आहे तुमच्यासाठी सर.
मित्रांनो, नक्कीच कुणाला जर या पटेल ज्वेलर्सचं हे स्कीमचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की तुमचं कुठे आहे आपलं पनवेलमध्ये?
ओल्ड पनवेल, Sahyognagar, Joshi Ali.
अच्छा, जोशी आळीचे इथे पटेल ज्वेलर्स आहे त्यांनी, तर तुम्ही यांचा नक्की ऑफरचा लाभ घ्या. ठीक आहे.
Thank you sir. Archana Mulik.
अच्छा, अर्चना मुळीक मॅडम होत्या ह्या, त्या पटेल ज्वेलर्सच्या ॲड करतात. ठीक आहे, चला.
Thank you sir.
काय आहे तुमचे?
हो, हेच आहे, पटेल ज्वेलर्सच आहे.
अच्छा, पटेल ज्वेलर्स म्हणजे हे गो म्हणजे गोल्ड आहे का आहे? वन ग्रॅम तर नाही ना? अच्छा, रिअल गोल्ड. अच्छा, कसं आहे सोनं?
एकोणसत्तर नऊशे ऐंशी.
एकोणसत्तर नऊशे ऐंशी. आणि त्याच्यावर तर हे मेकिंग चार्जेस वगैरे कसं? म्हणजे चा मेकिंग चार्जेस वगैरे किती आहे तुमचा? अच्छा, डिझाईन. आता पुढे जाऊया आपण, बघूया. इथे रोटरी क्लबचं इथे एक बॅनर आहे, तर या बॅनरचे इथे एक फोटो काढूया आपण आणि पुढे जाऊया. मित्रांनो, इथं बघा आपल्याला खूप प्रकारचे इथे स्टॉल बघायला भेटतात आणि भरपूर प्रकारचे इथे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, आता इथं आल्यानंतर आपल्याला पुढे बघू अजून काय भेटतंय बघायला. तर इथे हे घरगुती वस्तू वगैरे आहेत इथे. हे बघा, घरगुती वस्तू वगैरे आहे इथे. अजून पुढे बघू तर इथे बघा स्टेशनरी नाही, इथे घरगुती वस्तू आहेत इथे सगळ्या.
इथे बघा घरामध्ये ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या आहेत इथे.
साफ करायला, कार्पेट गाडीच्या साफ करायला.
हे काय पापड भाजायचं आहे का दादा?
असा कचरा असतो ना, फक्त याला मागे पुढे रोल करा, कार्पेटवर, गालीच्यावर, सोफ्यावर पूर्ण धूळ माती आहे एकदम.
पापडच आहे काय? तुम्हाला काय वाटतंय?
हे भाजायला आहे पापड.
पापडच भाजायचं ना?
पापड फुलक्या वगैरे करायला.
अच्छा, कितीचं आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाचं. आणि हे शेकायचं आहे का?
हो,
हे कितीचं आहे?
दोनशे.
अच्छा, पाणी गरम करायचं असतं का ह्याच्यात?
हो, नाही, चार्जिंग लावायचं.
चार्जिंग लावलं गरम होतं. किती वेळात गरम होतं पाणी?
दहा मिनटं. हे ड्रायफ्रुट्स कटर आहे, काजू बदाम पिस्ता बारीक करायला.
हे काय शेंग? अच्छा, ते बघा वाकळ बिकळ सगळे आहेत ते. कितीचे आहे हे? अठराशे रुपये. हे बघा वाकळ आहे, मस्त छान आहे. तर इथे लेडीजच्या आता काही छोट्या छोट्या वस्तू बघतोय आपण आता इथे. हे बघा खूप सगळ्या वस्तू आहेत तिथला नटण्यासाठी. हे बघा वर लागली का त्या नॉर्मल रेट? नॉ नॉर्मलमध्ये ठीक आहे, नॉर्मल रेटमध्ये आहे, पण व्हरायटी भरपूर बघायला भेटेल तुम्हाला इथे.
पाँच सौ ना दो, पाँच सौ ना दो, खादी शर्ट पाँच सौ ना दो,
कितीला आहे? पाचशे रुपयाला आहे. पाचशेला दोन आहे, अडीचशेला एक आहे का? खादी आहे का?
एक पीस का था साढ़े तीन सौ है, पाँच सौ में दो ऑफर रखा हुआ सर.
अच्छा, ऑफर आहे.
पाँच सौ ना दो,
त्याला खादी शर्ट भेटतो इथे.
पाँच सौ ना दो,
पाचशे रुपये में दो.
पाँच सौ का दो.
अच्छा, ओके.
Merry Christmas.
चप्पल आता इथे आहेत बघा ऑफरमध्ये. हे चप्पल कितीला आहे दादा? तीन सौ रुपये से स्टार्टिंग है और लास्ट छे सौ. तीनशे ते तीनशे रुपये ते सहाशेपर्यंत चप्पलची रेंज आहेत. तीनशे रुपयाला चप्पल आहे मिनिमम, मॅक्स टू मॅक्स सहाशे. आणि इकडे
साड्या वगैरे ठेवायचे बॉक्स.
आता हे बघा साड्या वगैरे ठेवायचे बॉक्स आहेत. लेडीज मटेरियल आहे सगळं. मेल्यामध्ये कसं आहे, जे जे डेलीचे रेट असतात ना तसेच आहेत, काय एवढं काय काही खास डिस्काउंट नाही आहे. इथे बघा आपल्याला सगळे एनी टू फॉर तीनशे रुपये, कोणत्याही दोन वस्तू तीनशे रुपयाला मिळतील इथे. हे बुक सेल आहे इथे, सगळ्याला बघू शकता आपण इथे. स्वामी विवेकानंद बुक आहे, महागाथा आहे, त्याच्यानंतर ना महानायक आहे, म्हणजे म्हणजे खूप सगळी पुस्तकं इथं आलेले आहेत बघा. हे बघा, इथे कपडे आले तिथे पाचशे रुपयाला दोन शर्ट ना?
फाइव हंड्रेड का टू पीसेस ऑफर में है, buy one get one free.
हाँ, Buy one get one free, पाँच सौ में दो.
Yes, पांच half shirt, full shirt, short kurta, any one. पाँच
अच्छा, रेगुलर में क्या रेट रहता है इसका? पाँच सौ रुपये, ट्वेंटी नाईन ना?
थ्री फिफ्टी होता है, ट्वेंटी नाइन संडे लास्ट है.
अच्छा, ट्वेंटी नाईनपर्यंतच हा सेल आहे. कोणाला जर घ्यायचं असेल हे सेलचा लाभ तर एकोणतीस तारीखपर्यंत या तुम्ही.
हम मेरठ उत्तर प्रदेश से
अच्छा,
मैन्युफैक्चरिंग है इसकी, अपनी खुद की मैन्युफैक्चरिंग है ये हमारी, बाहर से खरीद कर नहीं लेकर आते हैं हम.
किधर किधर है आपका मॅन्युफॅक्चर?
उत्तर उत्तर प्रदेश मेरठ, दिल्ली से सिक्सटी किलोमीटर आगे.
अच्छा, ओके ओके, धन्यवाद जी.
मैं कपड़े की भी मैन्युफैक्चरिंग अपनी है, स्टिचिंग की भी अपनी है.
आता ज्यूसचं आलं इथे, मेड इन इंडिया. काय काय ज्यूस काढू शकतोय? अच्छा, संत्रा, कलिंगड, द्राक्ष, पायनॅपल सगळं काढू शकतोय. कितीला आहे मशीन दादा?
सगळं बनवू शकतो.
कितीला आहे? सहाशे रुपयाला. आणि हे काय तेलाचा पंप आहे का? कितीला हा पंप? हे बघा पंप आहे, ते फक्त असं खेचलं की ते वरती येते ना. काय दादा हे काय आहे?
फिर भी मेरा मन प्यासा.
हे बघा साऊंड सिस्टीम आहे इथे सगळी.
Only at two thousand rupees, only two thousand karaoke सिर्फ स्टार्टिंग है हमारा.
कितना? अच्छा,
बहुत रेंज है, लेकिन स्टार्टिंग ये जो है टू थाउजेंड में है.
Okay,
Enjoy music with artist. Thank you.
okay okay, thank you. मस्त गाना बोल रहे हैं आप. आपका नाम बताइए.
Ravindra.
अच्छा, thank you, all the best. मस्त गाणं, छान गाणं बोलतात, कला आहे त्यांची शेवटी. खूप छान असं गाणं म्हणतात ते.
ये कलकत्ता पान है, मकई पान है, सब दस रुपए पाव है, कोई भी ले जाओ, कोई भी।
हाँ हाँ, दस रुपये पाव,
शाबाश बेटा.
इतना सस्ता?
अरे मुखवास आगे का दस
हे दस दहा रुपये पाव बोलतात हे. मला काय ट्रस्ट वाटत नाहीये, हे महाग असणार आहे. हे बोरकुट आहे ना? एक पाव किलो दे दो हमको, पाव किलो दे दो.
कौन सा चाहिए?
सच में दस रुपये पाव है?
नहीं यार, मजाक कर रहा है. तीन सौ रुपये पाव.
अच्छा, ये लो, टेस्ट के लिए लो.
इधर का कोई भी लो, थ्री हंड्रेड का पाव. हाँ, ये सब ये कलकत्ता पान है.
कि ये ये क्या है? ये आइटम का नाम बताओ. अच्छा, हे कलकत्ता पान आपण टेस्ट करूया.
मस्त आहे. ऑल टाईपचं इथे चुरण भेटतंय. हे बघा,
बघा बघा इकडे बघा, लोणचे बघा, लोणचे बघा, डस्की अचार है, अचार है, अचार.
टाकायचं, पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं.
कसं आहे लोणचं दादा? लोणचं कसं दिलं?
हंड्रेड का पाव.
शंभरला भाव. कोणतंही शंभर रुपयाला भाव.
कौन सा भी लो, सौ रुपया पाव. आपके चैनल को डिस्काउंट है, वन वन एट्टी का आएगा.
कुठले कुठले लोणचे? किती प्रकारचे लोणचे आहेत तुझ्याकडे?
थर्टी.
थर्टी तीस प्रकारचे लोणचे आहेत. अच्छा, हे बघा तीस प्रकारचे लोणचे आहेत या दादाकडे. पंजाबी मँगो, जिरा मसाला, लेमन चिली, त्याच्यानंतर गार काय गार गार्लिक आहे, स्पायसी नको खायला, घशाची वाट लागली ऑलरेडी.
हो गया मैडम आपका ये दो.
घर का सादा पानी डालने का,
हे इथं बघ काय ते चिकनचं आहे.
घर का कुछ डालने की जरूरत नहीं है.
इथे काहीतरी मंचुरियन मसाला आहे, कुणाल भाऊंचा मंचुरियन मसाला.
आलू के फिंगर चिप्स है, सोयाबीन चिली. खाऊन बघा, चव बघा फक्त. लय भारी, लय भारी, लय भारी. खायला तरकारी, भाव सरकारी.
कसं आहे ते?
बनायची पद्धत एकदम सोपी. तुम्हाला जी आवडेल असा कच्चा भाजीपाला कट करून घ्यायचा, हा थोडासा मसाला टाकायचा, घरचं साधं पाणी टाकायचं, मिक्स करून तळून घ्यायचं. घरचं काही टाकायची गरज नाही.
याचे चव बघू आपण कसे आहे.
चला, खायला तरकारी, भाव सरकारी, लय भारी. एक बार खाऊन बघा.
मस्त छान चव आहे. कितीला आहे हा पाऊस?
हा शंभरला पॅकेट आहे दादा.
शंभर रुपयाला.
हा व्हेजवाला शंभरला, नॉनव्हेजवाला एकशे वीसला
ऑनलाईन ऑर्डर भेटते का?
भेटते ना. त्याच्या मागे नंबर असतो,
अच्छा, ह्याच्या मागं
नंबर आहे सगळे, पत्ता.
अच्छा बघा, हे पत्ता नंबर आहे, याच्यात टाकतो बघा. किती ऑर्डर, मिनिमम ऑर्डर किती लागते?
पाच मागवावं लागते, पाचच्या वर मागवावं लागेल. होम डिलिव्हरी फ्री
अच्छा, आणि फिश मसाला वगैरे सगळं आहे?
सगळे.
अच्छा, हे कुणाल भाऊ कुठले आहे ते?
पुण्याचे भीमाशंकर.
पुण्याचे भीमाशंकरचे कुणाल भाऊ आहे ते. छान आहे, मस्त आहे. आता इ- इथे बघा, आता इथे आता बघा, इथे स्वीट दादा कसे?
सर केरल हलवा आता है ये, केरल का हलवा है, हनी और घी ड्राई फ्रूट से बनता है.
क्या? केरल का हलवा, हाँ हाँ,
इसमें बहुत वैरायटी आपको मिलेगा.
अच्छा, क्या वैरायटी है?
ये गेहूं का आटे का ब्राउन जैगरी के साथ रहेगा, इसमें शुगर नहीं रहता है, अंजीर रहेगा, मिक्स ड्राई फ्रूट रहेगा, हनी और घी का बना हुआ रहता है.
हाँ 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 हाँ,
जैकफ्रूट हलवा है, केवी और बादाम का हलवा है. ये
केवी आणि बदामचा हलवा आहे, हा टेस्ट करतो आपण.
शुगर फ्री चीज.
आहे का?
हाँ, शुगर फ्री रहता है।
ये किससे बनता है?
ये बनता है कि इसका क्या बोलता है, ब्राउन जैगरी, ब्लैक जैगरी के साथ रहता है ये।
अच्छा,
इसमें आपको हनी वगैरह कुछ नहीं रहता, नेचुरल रहता है ये।
टेस्ट बघा, चव बघा, क्वालिटी बघा इकडे.
केरल का ओरिजिनल आएगा, इसमें कोई भी आपको ये नहीं।
गरमागरम.
मस्त है. ओके, धन्यवाद हमको हलवा थोड़ा खिलाने के लिए.
धन्यवाद। हंड्रेड का आएगा।
सिक्स हंड्रेड का.
अगर दो बॉक्स दो बॉक्स लेता है उस पर आपको डिस्काउंट भी मिलता है।
और जो अच्छा, दो बॉक्स लेंगे तो कित, कितना डिस्काउंट देंगे?
डिस्काउंट मिलता है। आपको दो बॉक्स लेते हैं तो एट हंड्रेड रुपीज़ में आएगा।
अच्छा, ओके, धन्यवाद जी, thank you.
Sir ये बिस्किट है सर, वो सर जलगांव बनाना पापड़ है सर,
अच्छा, कौन सा
जलगांव बनाना पापड़.
दिखाओ जरा पापड़ कैसा है वो.
आइए सर देखिए, ये देखिए सर, ये विदाउट मसाला है सर, ये मसाला है सर, ये पुदीना फ्लेवर है सर.
हाँ, हम्म, अच्छा, क्या प्राइस है इसका?
सर इसका अस्सी का रेट है, डेढ़ सौ का दो है सर.
अच्छा, थोड़ा ज़रा टेस्ट दिखाओ.
ये देखिए सर, टेस्ट करिए, फ्लेवर है सर, पूरा फ्लेवर है. ये देखिए सर, टोमेटो फ्लेवर भी है.
ये अभी जो दिया पुदीना है, पुदीना है क्या क्या?
हाँ सर, वो पुदीना है.
अच्छा, हा टोमॅटो फ्लेवर बघू आपण.
ये देखिए सर, स्ट्रॉबेरी एंड राइस है सर, ये देखिए सर, ये
छान आहे. अच्छा,
स्ट्रॉबेरी एंड राइस. ये देखिए सर, ये चोको चॉकलेट.
चोको चॉकलेट ना.
हाँ सर, कौन सा?
हे कसं आहे?
ये एक सौ बीस का पाव है सर.
हे कसं आहे? काट काय आहे? गोडी शाव बोलता का? गोडी शाव कशी आहे? ऐंशी रुपये पाव. ऐंशी रुपये पाव आहे बघा हे. हे लाडू कसे आहेत? पेटा कसा आहे? थोडंसं दे जरा पोरीला. कसा आहे खलबत्ता हा? कितीला?
हे अ, ह्याची ॲक्च्युअल प्राईस नाईन हंड्रेड आहे, पण त्याच्यावर आम्ही एक मॅसिव्ह डिस्काउंट ठेवलं आहे. जे पनवेल फेस्टिवलला व्हिजिट करेल त्यांना ते डिस्काउंट मिळेल.
अच्छा,
तर स्टॉल नंबर फिफ्टी वनला व्हिजिट करा. आमच्याकडे ऑर्गॅनिक हर्बल ब्लेंड्स आहेत.
हां
सो आपल्याकडे अजून बाकीचे प्रोडक्ट्सही आहेत. ऑर्गॅनिक फ्रूट पावडर्स आहे, आपल्याकडे मिंट पावडर आहे, ऑरेंज पावडर आहे, बीटरूट आहे.
हं.
हे आपले न्यूली लॉन्च प्रोडक्ट्स आहेत.
हां
त्यात कुठलेही प्रिझर्वेटिव्ह, केमिकल्स काहीच नाही आहे.
हां,
आपल्याकडे जामून करेलाही आहे. जामून करेला ह्याच्यात जांभळाचं बी आणि कारलं असतं. हे डायबिटीजसाठी खूप छान असतं.
अच्छा.
अं, शतावरी पासली हे स्पेशली फिमेलसाठी बनवलेलं प्रोडक्ट आहे. हे अं, दोन वर्षाच्या मुलीपासून नव्वद वर्षाच्या बाईपर्यंत कोणी घेऊ शकतं. जनरल फेमिनाईन फिटनेससाठी खूप चांगलं असतं. ठीक आहे.
तवरे किती? थ्री सेवन्टी फाय का?
हे थ्री सेवन्टी फायला आहे, पण फक्त पनवेल फेस्टिवलसाठी आता लास्टचे तीन दिवस बाकी आहेत. त्याच्यावर एक स्पेशल ऑफर आहे. तर तुम्हाला ती ऑफर क्लेम करायची आहे तर तुम्ही स्टॉल नंबर फिफ्टी वनला पनवेल फेस्टिवलला नक्की भेट द्या.
कुठे स्टॉल? हा बघा, stall number fifty one, C fifty one.
काय ऑफरमध्ये कितीला भेटेल आपल्याला?
ते ऑफर जाणण्यासाठी आ जाइए, मिलिए हमको सी फिफ्टी वन पे.
हां, नाही पण तुम्ही सांगा ना, मग डायरेक्ट भेट देतील लोक.
हो, ती ऑफर क्लेम करण्यासाठी त्यांना यावं तर लागेल ना. आता सांगितली तर ते येणार नाही.
अच्छा अच्छा, नाही तुम्ही ऑफर सांगा, डायरेक्ट व्हिजिट देतील का बघा, तुम्ही सांगा फक्त.
नक्की नक्की, ते ऑफर मी त्यांना आल्यावर सांगेन.
अच्छा ठीक आहे, ऑफर काय सांगत नाही दादा आपल्याला, ते बोलतात आल्यानंतर हे.
सिक्स हंड्रेड.
आणि हे ते काय आपल्याला हे आहे ना प्लांट.
हा, प्लांट नर्सरी आहे.
अच्छा प्लांट नर्सरी थोडक्यात आहेत का फ्लावर?
हां, हे आपल्याकडे फ्लॉवरिंग आहे आणि इंडोर जास्त करून आहे.
अच्छा अच्छा, हां,
ते आपण घरामध्ये ठेवू शकतो, ज्याला लिमिटेड पाणी लागेल, म्हणजे उन्हाची वगैरे आवश्यकता नाही आहे.
अच्छा अच्छा,
आणि आपली नर्सरी आहे नेरूळला आणि आता आपण पनवेल फेस्टिवलमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये टेन पर्सेंट ऑफ देतोय.
हां हां, अच्छा ठीक. बघा तीस रुपयाला कुठलीही वस्तू घ्या, वाट्या घ्या, एक कप घ्या, ग्लास घ्या, तीस रुपयाला. वाट्या बघा तीस रुपयाला सेल लागला इथे. बघा इथे शर्ट मस्त आलेले आहेत तिथे, ते हटकेबाज थॉटलेले आहेत, कंटाळा आला, गोंडस आगाऊ, गाल ओढायचे नाहीत, असे लहान मुलांचे बघा इथे शर्ट भरपूर आहे तिथे. शर्ट कितीला?
साडेतीनशेला दादा.
साडेतीनशे. ए छोटे पण
हा, छोट्या मुलांची साडेतीनशे, मोठ्यांची फाय हंड्रेड.
कसली आहे ना जरा. हां ए रेट भरपूर आहे इकडे. साडेतीनशे रुपयाला शर्ट लहान मुलांचा आणि मोठ्यांचा पाचशे रुपयाला. दोनशेपर्यंत असतं तर घेतला असता मी. हे मार्केट आता हे बघा, हे आता स्टॉल आहेत ना, हे भरपूर स्टॉल आहेत हो. साधारणतः आता हे बघा सी एकशे पंधरापर्यंत आलो आहे, म्हणजे साधारणतः हे स्टॉल बघू शेवटला किती येतोय आकडा तुम्हाला सांगू. बघा इथं भरपूर स्टॉल असे खाली पण झालेत. आता तीन दिवस फक्त राहते. आता मी हा व्हिडिओ टाकण्याची पण जरा गडबड करणार आहे. आता मी धडधड धड एडिट करणार आहे आणि हे हा व्हिडिओ लगेच उद्याच्या दिवस सोडणार. आज तारीख आहे सव्वीस, सत्तावीसला हा मी जे आता सोडला आहे, सत्तावीसला सोडणार आहे व्हिडिओ. अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे दोन दिवस तुम्ही हा व्हिडिओ बघून आला तर या एकोणतीसला शेवटचा दिवस आहे हा मेल्याचा. हे रांगोळीचे सगळे इथे साचे आहेत बघा. शुभ लाभ, श्री स्वामी समर्थ. त्या पाण्यात बसलेलो माग करंदड करंदड्याच्या यात्रेमध्ये बघा आपण ह्या पाण्यात बसलेलो आहे.
हे डेंजर प्रकार आहे हा गेमचा. लय खतरनाक खतरनाक प्रकारचे इथे गेम आलेत. संगीताचा मस्त सदाबहार नगमे कार्यक्रम चालला इथे. तर आता आम्ही घरी चाललोय, कारण की आम्ही जाम वैतागलो इथे. आता घराकडे जाऊया, वेळ खूप झालेला आहे. प्रकारचे आहेत. फायर पान आहे, चॉकलेट पान आहे, अ, त्याच्यानंतर लव पान आहे, कोलकाता चॉकलेट फायर. ए फायर पान, फायर पान कितीला आहे दादा?
निकालो, मैं बोलता निकालो तुम. फायर पान पन्नास रुपयाला आहे. हे बनारस आहे आपलं वीस रुपयाला आहे.
हां, अच्छा
कलकत्ता तीस रुपयाला आहे.
अच्छा
स्पेशल मसाला पान आहे चाळीस रुपयाला आहे.
अच्छा
हा मगई पान तीस रुपयाला आहे.
अच्छा.
गोड पान आहे, सगळं गोड पान आहे. गुलकंद, फ्रूट, खोपरा, सौंफ.
हां,
कसं काय कसं खायचं हे?
काय कसं खायचं हे?
फक्त मोठा आ करायचे आणि अंगी टाक.
हां, भाजणार नाही ना?
मोठा आकार.
पान बघा रे इकडे. मस्त मजा आली, छान पान आहे. छोटासा छोटीशी आशा. हा रोटरीचा बॅनर इथे संपत आहे आणि आपला व्हिडिओ देखील इथं संपत आहे. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला कोण नवीन आल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. Tata, bye bye.
<laughs>